मिरजेत 6 वर्ष बालकाला कुत्र्याने घेतला चावा, नातेवाईक संतप्त, महानगरपालिका निद्रा अवस्थेत. मिरजेच्या शास्त्री चौक रजा मशिदीजवळ राहणाऱ्या एका 6 वर्ष बालकाला कुत्र्याने चावा घेतल्याची घटना घडली आहे. मुलगा शाळेतून येत असताना भटक्या कुत्र्याने या बालकावर अचानक हल्ला केल्याने बालक जखमी झाले. मोकाट कुत्र्याने त्याच्या हाताला व कमरेला चावा घेतला. त्यामुळे महापालिकेवर नागरिक आणि नातेवाईक संतप्त झाले असून भटक्या कुत्र्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. डॉग व्हॅन आहे, पण डॉग नेमकी कुठे आहे असा सवाल नातेवाईक आणि नागरिक करत आहेत. लवकरात लवकर भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
मी इथला रहिवासी असून काल माझा भाचा शाळेतून येत असताना तर काही कुत्र्यांनी भर दुपारी त्यावर हल्ला चढवला. तर हल्ला चढवत असताना दोन्ही हाताला पूर्ण पूर्ण लचकं तोडलेले आहेत. तर यावर महापालिकेचे पूर्ण म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि यातले स्थानिक नगरसेवक इथलं नगरसेवक झाल्यापासून पूर्ण म्हणजे पूर्ण फिरकायचं बंद केलेलं आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण जे पण काय पण असेल तर पूर्ण त्यांचं.
हसनेल पटेल यांना कुत्रा चावला आमच्या पोरग्याला. आम्ही भाडेकरी आहे तिथं आमच्या घरमालकींच्या पोरग्याला नातूला. आणि ते 6 वर्षाचं पोरगा आहे आणि इथं कोण निवडून आल्याला मेंढी तिने काही इथं हे करत नाही, लक्ष देत नाहीत. कुत्री तर लई आहेत. जरा तुम्ही हे करा आमच्यासाठी, सरकारी करा, आमच्याकडे जरा लक्ष द्या तुम्ही आणि इथं काय तर कुत्र्याचा बंदोबस्त करा.